म्हणजे की मध घ्यायचा आणि मधामध्ये एकदम नॉर्मली की कुठलीही क्रीम जर तुम्हाला सूट नाही झाली आणि तुमचा वांग कमी झालाच नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मी Shubhangi स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आज मी व्हिडिओ बनवते की वांगावरती, कारण वांग हा कॉमन झालेला आहे, भरपूर बायकांना वांग येतो आणि माझ्याकडे तर सहसा बायका भरपूर अशा येतात की मला विचारतात की वांग येतोय काय करायला पाहिजे किंवा कमी करण्यासाठी काय <clears throat> काय करायला पाहिजे, तर असे त्यांचे प्रश्न असतात. मग म्हणलं असे असे प्रॉब्लेम तर भरपूर भरपूर बायकांना असतील, तर त्याच्यावरती एक छोटासा व्हिडिओ बनवावा म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये वांग म्हणजे काय किंवा वांग कोणाला येतो किंवा वांग कशामुळे येतो, त्याच्यावरती काय करायला पाहिजे याच्यावरती व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अगोदर. तर चला मी तुम्हाला सांगते की वांग म्हणजे काय. तर खरं तर वांग म्हणजे हायपर पिगमेंटेशन, म्हणजे की ज्याला इंग्लिशमध्ये आपण मिलेझमा असं म्हणतो. तर काय असतं, सुरुवातीला अगोदर ना असे नाकावरती किंवा इकडे इकडे साईडला असे काळे काळे डाग येतात अगोदर पहिल्यांदा, असे छोटे छोटे डार्क स्पॉट दिसतात आणि मग ते हळूहळू हळू पसरत जातात आणि मग ते एवढे पसरतात ना की मग इथं पूर्ण नाक काळं दिसतं, इथं काळं काळं झालेलं असतं. ते कुठल्याही क्रीमने जात नाही किंवा तुम्ही काही करा जात नाही, मग ते हळूहळू पसरत जातात. त्याच्यामुळे ते थोडं आहे तोपर्यंतच करायला पाहिजे. शक्यतो वांग कोणाला येतो, ज्या बायका तीसच्या पुढे असतात, ज्यांचं तीस प्लस असतं त्यांना वांग येतो. पण आता कसं झालंय म्हणजे त्यांना तर येतोच, पण पंचवीसच्या पुढच्या पण काही काही ज्या आहेत, म्हणजे आता समजा ज्यांचं लवकर लग्न झालेलं आहे, ज्या लवकर प्रेग्नन्सी प्रेग्नन्सीमध्ये कमी वयामध्ये प्रेग्नन्सीमध्ये न काळजी घेतल्यामुळे पण त्यांना असं चेहऱ्यावरती वांग दिसतो, किंवा ज्या भरपूर कॉस्मेटिक्स वापरतात किंवा ट्राय करतात स्किनवरती भरपूर कॉस्मेटिक्स, त्यांनाही वांग येतो. असे म्हणजे वांग कशामुळे आजकाल वांग हा कॉमन प्रश्न झालेला आहे. तर वांग येऊ नये म्हणून काय करायला पाहिजे, तर मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला वांग येऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही घरच्या घरी आठवड्यातून एकदा तरी स्क्रबिंग करत जा तुमच्या फेसला. कारण स्क्रब केल्यामुळे काय होतं की जे आपल्या चेहऱ्यावरती डस्ट जमा झालेला असतं किंवा काही इफेक्ट होत असेल आपल्याला, तर ते स्क्रबमुळे काय होतं बाहेर पडायला त्याचा म्हणजे चांगला उपयोग होतो. त्याच्यामुळे तुम्ही स्क्रबिंग करत जा. कुठलेही कॉस्मेटिक्स म्हणजे जे तुमच्या स्किनला सूट होईल तेच यूज करत जा. कुठल्याही प्रकारचा म्हणजे स्किनला तुम्ही रिस्क घेत जाऊ नका, काही लावत जाऊ नका आणि जे तुम्हाला सूट होईल तेच यूज करत जा. तर मी स्वतः म्हणजे एका अशा पार्लरमध्ये जॉब केलेला आहे की जे स्वतः स्किन स्पेशालिस्ट होत्या. मी स्वतः पाहिलेलं आहे, भरपूर बायकांना वांगचा प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या. करतात म्हणजे ज्यांना रोज बाहेर पडावं लागतं तर त्या बायकांनी काय करायचं, सनस्क्रीन लावायचं. सनस्क्रीन लावल्यानंतरच बाहेर पडायचं, कारण बाहेर पडता तुम्ही, बाहेर धूळ असते, ऊन असतं, मग त्याचा पण इफेक्ट आपल्या स्किनला होतो, मग त्याच्यामुळे पण वांग येतो. त्याच्यामुळे सनस्क्रीन लावून बाहेर जात जा. आणि काही मी तुम्हाला प्रोडक्ट्स म्हणजे काही हे सांगते, जे म्हणजे क्रीम सांगते, ज्या चार पाच क्रीम आहेत तुम्ही मेडिकलमधून त्या आणू शकता, त्या तुम्ही लावून बघा. आणि त्या कोणत्या कोणत्या आहेत हे मी आता तुम्हाला सांगते, त्या तुम्ही बघा अगोदर.
Azelaic acid, kojic acid, corticosteroid, retinoid आणि ट्रेटिनॉइन या उपलब्ध आहेत.
घरगुती उपाय तुम्हाला काय करता येतील ते सांगते मी. एकतर की ॲलोवेरा जेल एकदम मस्त, एक नंबर. तुम्ही दररोज संध्याकाळी झोपताना चेहऱ्याला ॲलोवेरा जेल लावून झोपत जा. म्हणजे उशीर लागतो खरं तर घरगुती उपायांवरती, घरगुती उपायांचा रिझल्ट दिसायला खरं तर प्रत्येकच वेळेस उशीरच लागतो, कारण ते हळूहळू हळू प्रोसेस असते त्यांची. त्याच्यामुळे जर तुम्हाला घरगुती उपाय करायचे असतील तर ॲलोवेरा जेल लावायचं पहिलं म्हणजे. दुसरा त्याच्यावरती उपाय म्हणजे की काय करायचं, बटाटा खिसायचा आणि बटाट्याचा रस लावायचा आठवड्यातून दोनदा तीनदा, तुम्हाला जसं जमेल तसं. हा पण एक चांगला म्हणजे उपाय आहे त्याच्यावरती. तिसरा उपाय म्हणजे की मध घ्यायचा आणि मधामध्ये एकदम नॉर्मली दोन थेंबच फक्त लिंबाचा रस पिळायचा आणि ते जिथं जिथं वांग आहे तिथं छानपैकी संध्याकाळी झोपताना लावून झोपायचं. हे घरगुती उपाय आहेत, हे तुम्ही ट्राय करून बघा. म्हणजे तसे हे ह्यांचा रिझल्ट दिसायला वेळ लागतो, पण तुम्ही घरगुती उपाय जर तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही हे करू शकता, कारण ते कमी आहे तोपर्यंतच करा तुम्ही खरं तर. आणि जर तुम्हाला वाटत असेल की कुठल्याही क्रीमचा काहीच इफेक्ट होत नसेल तर तुम्ही खरंच डॉक्टरची ट्रीटमेंट घ्या, कारण मी स्वतः पाहिले डॉक्टर लेझर ट्रीटमेंट असू द्या किंवा त्यांचं काही म्हणजे शॉर्ट्स ट्रीटमेंट असतात, लेझर ट्रीटमेंट असतात, त्या त्यांचे सेक्शन्स असतात, मी स्वतः ते केलेलं आहे आणि पाहिलेलं पण आहे. तर ते तुम्ही पूर्ण घ्या. असं करू नका की एकदाच तुम्ही गेला ते त्याच्यामध्ये तुम्हाला थोडा इफेक्ट जाणवला तर तुम्ही ते नंतर सोडून देता, तुम्ही परत ते घ्यायला जात नाही, असं करू नका. त्यांचं पूर्ण जे सेक्शन असतात ते पूर्ण सेक्शन्स कंप्लीट करा, त्याच्यामुळे तुम्हाला तिथे म्हणजे जाणारच तुमचं ते खरं तर ट्रीटमेंटने, पण एवढं म्हणजे जास्त होईपर्यंत त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका आणि कमी आहे तोपर्यंतच त्याच्यावरती तुम्ही इलाज करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढं वांगाबद्दल सांगितलेलं आहे, तुम्ही हे करून बघा आणि माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे मला नक्की कमेंट करून सांगत जा. माझे व्हिडिओज हे भरपूर विषयांवरती असतात, ज्यांनी सबस्क्राईबर के केलेलं आहे त्यांना तर माहितीच आहे, पण ज्यांनी केलेलं नाही त्यांनी अगोदर सबस्क्राईब करा आणि असेच माझे छान छान व्हिडिओज बघत राहा. नेहमी हसत राहा, आनंदी राहा आणि माझे व्हिडिओज बघत राहा. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. धन्यवाद.